बाळा, बघ, या खेळण्याचे रंग आणि आकार वेगवेगळे आहेत. आपण त्यांना एकत्र जुळवायचं. करशील का? हो आई, मी करू शकेन. आधी काय करू? छान. आधी सगळे लाल रंगाचे खेळणी वेगळी ठेव. बघ, तुला सापडतात का? बघ आई, सगळे लाल मिळाले. शाबास. आता आकारानुसार जुळव. चौकोनी खेळणी शोधून वेगळी ठेव. झालं आई, मी सगळं शोधलं. खूप छान. शेवटी मोठ्या आकारांचे खेळणी आणि लहान खेळणी वेगळं कर. बघ आई, हे मोठं आणि हे लहान. शाबास, माझी हुशार मुलगी. खूप छान काम केलं.